ऑल, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Dream M P S C या चॅनलवरती. तर आज आपण पाहूया एका नवीन पुस्तकाबद्दल रिव्ह्यू. रिव्ह्यू म्हणण्यापेक्षा या पुस्तकाची आपल्याला ओळख जर नसेल तर हे पुस्तक का महत्त्वाचं आहे आणि तुम्ही का वाचलं पाहिजे, आणि जर तुम्ही कंबाईन पूर्वपरीक्षा देत असाल तर तुम्ही ते आत्ताच का वाचलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. तर सर्वात प्रथम पुस्तकाचं नाव आहे इंडिया स्ट्रगल फॉर इंडिपेंडन्स, भारताचा स्वातंत्र्य संघर्ष. बिपिन चंद्रांचं हे पुस्तक आहे आणि के सागर पब्लिकेशनचं पुस्तक आहे. त्यांनी याचं मराठीमध्ये ट्रान्सलेशन केलेलं आहे. इंग्रजीतलं हे पुस्तक आहे, नावावरून तुम्हाला लक्षात येईलच. तर आता या पुस्तकामध्ये आपल्याला मराठी ट्रान्सलेशन करून दिल्यामुळे हे जे पुस्तक आहे आपल्यासाठी उपयुक्त ठरतं. कोणत्या अनुषंगाने ते उपयुक्त आहे तर ते आपण पाहूया. तर पहा, इतिहास हा विषय जर आपण पाहिला तर आपण आपल्याला लक्षात येईल की कंबाईन पूर्व परीक्षेमध्ये जर तुम्ही आपल्या ॲनालिसिसचं ई बुक परचेस केलेलं असेल तर त्या ई बुकवरती तुम्हाला लक्षात येईल की दोन हजार बावीसपर्यंत पंधरा प्रश्न आयोग विचारत होता हिस्ट्रीचे, परंतु तेवीसमध्ये आणि चोवीसमध्ये आयोगाने दहा दहा प्रश्न इतिहासावरती विचारलेले आहेत. मग पाच पाच मार्क कमी झालेले आहेत. मग आपण का इतिहासावरती एवढा भर द्यायचा किंवा इतिहासाचा अभ्यास का करायचा, तर हे तुम्हाला लक्षात येईल. आणि त्यासाठीच ॲनालिसिस खूप महत्त्वाचं असतं की आयोग कुठे भर देतो हे लक्षात यायला पाहिजे म्हणून. आणि आपलं आयोगाच्या सर्व दोन हजार सतरा ते दोन हजार चोवीसच्या प्रश्नपत्रिका गट ब च्या त्याचं विश्लेषण केलेलं एक ॲनालिसिस केलेलं एक ई बुक आहे, ज्याच्यामध्ये पॉईंट्स तुम्हाला काढून दिलेले आहेत. तर ते तुम्हाला जर परचेस करायचं असेल तर नाईंटी नाईन रुपीजमध्ये तुम्ही ते परचेस करू शकता. आणि त्याचे तुम्हाला फोन नंबरवरती दिसतोय स्क्रीनवरती, त्या नंबरवरती व्हॉट्सॲप करायचं आहे, तुम्हाला ते सॅम्पल ई बुक मी देईल. तर आता येऊया आपण आपल्या या पुस्तकावरती. सॅम्पल पाहून घ्या आणि त्यानंतरच परचेस करा. ओके, सो आता पहा हे जे पुस्तक आहे तर या पुस्तकामध्ये काय वेगळी गोष्ट आहे किंवा या पुस्तकाचा आपल्याला दहापैकी दहा मार्क भेटायला उपयोग होतो का किंवा आणखी काय उपयोग होतो, तर हे आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. आता तुम्ही जर प्रकरणं पाहिले नाही यातले तर आपल्याला यामध्ये अशी मांडणी केलेली आहे की हे काही असं म्हणजे परफेक्ट पुस्तका टाईप लिहिलेलं नाही आहे, तर एखादा ग्रंथ कसा असतो किंवा जे आजकाल आयोगाचा ट्रेंड वाढलेला आहे की याने असं म्हटलेलं वाक्य, मग हे वाक्य कुणी म्हटलं, त्यात एखाद्या व्यक्तीबद्दल वर्णन, तर त्यासाठी हे पुस्तक आपल्याला उपयुक्त ठरतं. आणि यामध्ये जे प्रकरणं आहेत ते तुम्ही जर का एखादं प्रकरण जरी वाचायला घेतलं ना तर तुम्ही दुसरं प्रकरण आपोआप वाचता, म्हणजे एक स्टोरी टाईप आपल्याला हे दिलेलं आहे. आणि यामध्ये कुठेही आपण बोर होत नाही, छानपैकी इतिहास आपल्याला समजायला लागतो. मग तुम्हाला वाटेल की मग काय फायदा आहे याच्यामध्ये, स्टोरी टाईप आहे, मग आपला टाइमपास होईल किंवा आपल्याला जर का तेच वाचावं वाटत असेल तर असं काही नाही आहे. इतिहास हा असा विषय आहे जो तुम्हाला इतर सर्व विषय समजून घेण्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. आणि जे प्रश्न आपल्याला आता आयोग विचारतं त्यामध्ये आपलं कन्फ्युजन होऊ नये, एक आपल्या डोक्यामध्ये इतिहास या विषयाची आउटलाईन तयार व्हावी, त्यासाठी हे पुस्तक खूप महत्त्वाचं आहे. आता आउटलाईन म्हणजे काय, तर कोणत्या काळात नेमकं काय झालं, कोणाच्या नंतर कोण आले, कोणाच्या नंतर कोणाचा कालखंड होता, त्यांनी त्यांच्या कालखंडामध्ये कशावरती भर दिला, ह्या सगळ्या गोष्टी जर आपल्या क्लिअर असतील तर आपल्याला इतिहासाच्या आधारे इतर विषयांचे प्रश्नसुद्धा सॉल्व्ह करायला तिथे मदत होत असते. जसं की आता समजा अठराशे सत्तावन्नच्या उठावावरती प्रश्न येतात, मग आपल्याला ते तसं पाठ करणं लक्षात राहणं कठीण असतं, परंतु जर तुम्ही या पुस्तकाच्या माध्यमातून हा चॅप्टर वाचला तर एक तुम्हाला याचं बर्डन येणार नाही आणि इतिहास जो रटाळवाना किंवा कंटाळवाना वाटतो तर ते वाटणार नाही. तर असं हे पुस्तक आहे आणि खूप मस्त यामध्ये दिलेल्या आहे सगळ्या गोष्टी आणि तुम्हाला हे पुस्तक वाचून कुठेही आळस येणार नाही इतिहास या विषयाचा. तर प्रकरणं पहा किती आहेत या पुस्तकामध्ये, टोटल थर्टी नाईन प्रकरणं आपल्याला दिसतात. आणि जिनांचा कालखंड, मग जिनां पहिल्यांदा मवाळ होते, मग नंतर ते जहाल कसे झाले किंवा त्यांनी ते मुस्लिम लीगचे कट्टर विचार त्यांचे कसे झाले, आधी त्यांचे विचार कसे होते, तर या सगळ्या गोष्टी या पुस्तकामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे एक्सप्लेन केलेल्या आहेत. आणि हे पुस्तक तुम्ही जर का ठरवलं की आता समजा आपली गटबची परीक्षा आहे आणि त्या गटबच्या परीक्षेसाठी आपल्याला अभ्यास करायचा आहे, हे पेज निघालं यातून, आपल्याला अभ्यास करायचा आहे आणि त्यासाठी मग तुम्हाला इतिहास आत्ता वाचणं का गरजेचं आहे, तर आत्ता जर तुम्ही हे पुस्तक घेतलं किंवा आत्ता जर तुम्ही हे परिच-, पुस्तक वाचलं तर यामुळे तुम्हाला खूप जास्त फायदा होईल इतिहास या विषयामध्ये एक आउटलाईन तयार होण्यासाठी आणि असा एक कॉन्फिडन्स येईल की तुम्ही कुठलाही प्रश्न आला तर तो राज्यसेवेचा असो की कंबाईनचा असो तुम्ही सोडवू शकाल. आता काही विद्यार्थी राज्यसेवेच्या दोन हजार सव्वीसच्या एक्झामची तयारी करत असेल तर त्यांच्यासाठी तर हे पुस्तक अतिशय आवश्यक आहे वाचणं, त्यांनी तर हे पुस्तक परचेस करायलाच पाहिजे. मी तुम्हाला टॅग करेल जर का ते प्रॉडक्ट अवेलेबल असेल तर मी टॅग करेल आपल्या व्हिडिओवरती, तुम्हाला आयकॉन दिसेल या पुस्तकाचं, तिथून तुम्ही ते परचेसही करू शकाल. तर या पुस्तकाच्या माध्यमातून तुमचा ओव्हरऑल इतिहासाकडे बघण्याचा जो काही दृष्टिकोन आहे तो बदलेल. यामध्ये गांधीजींचे कार्य दिलेले आहे, मग असं काही एकदम असं को कोरीव याच्यामध्ये दिलेलं नाही आहे. जसं आपलं इतिहासाचं समाधान महाजन सरांचं पुस्तक आहे, सिलेबसनुसार त्याची मांडणी आहे, किंवा तुम्ही गाठाळ करत असाल, कुणाकडे कठारे असेल, कुणाकडे ग्रोवर असेल, मग ते सगळे पुस्तकं तर तुम्हाला वाचावे लागतीलच जे तुमच्याकडे आहे ते, पण हे एक पुस्तक त्याला सप्लिमेंट म्हणून तुम्हाला वाचावं लागेल. जसं आपण अकरावीचा इतिहास वाचतो त्यामधून आपली आउटलाईन क्लिअर होते किंवा बरेच प्रश्न त्यातून सॉल्व्ह होतात, तसंच हे पुस्तक जर का तुम्ही वाचलं ना मग इतर कुठलंही पुस्तक तुम्ही वाचायला घ्या, तुम्हाला हंड्रेड पर्सेंट तिथे फायदा होणार आहे आणि सगळ्या गोष्टी तुम्हाला त्यामधून क्लिअर होतील. सो हे जे पुस्तक आहे ते तुम्ही परचेस करा आणि या माध्यमातून तुमची इतिहासाबद्दलची जी काही भीती आहे ते घालवण्यासाठी तुम्हाला याचा खूप जास्त फायदा होणार आहे. यामध्ये तुम्हाला जे काही प्राचीनचं काही नाही आहे यामध्ये, राज्यसेवेसाठी जर का तुम्ही घेत असाल तर प्राचीन नाही काही नाही, नावच तुम्हाला लक्षात येईल की इंडिया स्ट्रगल फॉर म्हणजे स्वातंत्र्यासाठी जो काही संघर्ष झाला तर त्याचा इतिहास यामध्ये दिलेला आहे. मग त्याच्याशी संबंधित जे काही व्यक्ती असतील जे समाधान महाजनमध्ये स्किप झाले असतील, गाठाळमध्ये स्किप झाले असतील, त्यांचा इथे कुठेतरी संदर्भ असतो आणि एक स्टोरी फॉर्मॅट पण जसं आपण एखादा पिक्चर पाहिला की कसं आठवतं तसं हे पुस्तक आहे, तर तसं तुम्हाला त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी आठवतील आणि तुम्हाला त्याचा फायदा होईल आपल्या येणाऱ्या परीक्षेसाठी, मग राज्यसेवेसाठी असो किंवा आपल्या कंबाईनसाठी, गट क साठी सुद्धा तुम्हाला हे फायदेशीर असणार आहे.
यामध्ये तुम्ही चॅप्टरची नावं पाहिली तर थोडंसं आपल्याला असं वाटतं की काय असे असे काय चॅप्टर दिलेले आहेत, परंतु जेव्हा तुम्ही वाचायला घेता तेव्हा खूप चांगल्या प्रकारे तुम्हाला या पुस्तकाचा काय उपयोग झालेला दिसेल. आणि एक एक प्रकरण आपल्यासाठी खूप, गांधीजींचा कार्यकाळ असेल, मग गांधीजी कसे आले, म्हणजे कसे आले मीन्स मीन्स की ते आफ्रिकेला गेले, मग तिथून आल्यानंतर त्यांनी कशा प्रकारे आपला कार्यकाळ केला, त्यांना मदत करणारे जे काही असे स्किप झालेले छोटे मोठे व्यक्ती असतात तर ते आपल्याला या पुस्तकामध्ये बघायला मिळतात, वाचायला मिळतात. आणि एक आपला इंटरेस्ट क्रिएट होऊन आपल्याला ज्या काही गोष्टी म्हणजे आपल्याला ज्यामध्ये कॉन्फिडन्स येत नाही तर त्या गोष्टी ज्या आहेत त्या या पुस्तकाच्या माध्यमातून तुम्ही क्लिअर करू शकता. गांधीजींचा कार्यकाळ असो किंवा नेहरूजींचा असो किंवा आपले भगतसिंग आहेत त्यांचा कार्यकाळ असो, जिना असो, सगळ्यांच्या बाबतीत याच्यामध्ये तुम्हाला व्यवस्थित मांडणी दिलेली आहे. सो हे पुस्तक तुम्ही नक्की परचेस करा आणि त्याचा तुम्हाला कसं वाटलं वाचल्यावरती मला सांगा. खूप चांगल्या प्रकारे दिलेलं आहे या पुस्तकामध्ये सगळी माहिती आणि त्यामधून तुमचे बरेचसे पॉईंट क्लिअर होतील आणि पाठांतर करायची गरज राहणार नाही. विशेष म्हणजे आपल्याला जसं या कंबाईन परीक्षेमध्ये डायरेक्ट प्रश्न आठवणं आवश्यक असतं ना उत्तर काढण्यासाठी, तर तसं मग तुम्हाला या पुस्तकाच्या वाचनानंतर एवढं काय टेन्शन वाटणार नाही. तुम्ही चांगल्या प्रकारे ते उत्तरं सोडवू शकाल. दोन एक वेळा तुमचं वाचून झालं पाहिजे. एक दोन वेळा जरी तुमचं वाचून झालं ना तुमच्या पूर्वपरीक्षेच्या आधी, तर तुम्हाला तुमच्याकडे असलेल्या पुस्तकाचा आधार घेऊन मग चांगल्या प्रकारे हा विषय कव्हर करता येईल. आणि मार्क जरी आयोगाने दोन हजार बावीस नंतर दहा दहा केलेले आहेत, चोवीसमध्ये दहा मार्कासाठी इतिहास आलेला आहे, कुणाला माहिती आहे पंचवीसमध्ये पंधरा मार्कासाठी येणार नाही. आणि आपला विषय कट ऑफ जर तुम्हाला माहितीच आहे आता तो काही खाली येणार नाही. त्यामुळे असे जे विषय आहेत ते आपल्यासाठी खूप मस्ट आहेत, आवश्यक आहेत आणि सोपे मार्क असतात इतिहासाचे. तुम्ही एकदा जर का बाऊ न करता इंटरेस्ट क्रिएट केला ना या विषयामध्ये तर खूप म्हणजे मार्क देणारा असा हा विषय आहे. आणि तुम्ही लिंक लावू शकता, पहा प्रश्नांचं स्वरूप पाहून तुम्ही लिंक लावून उत्तर काढू शकता. विज्ञानामध्ये तशा लिंक लागत नाहीत, परंतु भूगोल असेल, इतिहास असेल याच्यामध्ये लिंक लागतात. आणि तुम्ही पी वाय क्यू जर पाहिले आणि हे पुस्तक जर का वाचलं तर तुम्हाला लक्षात येईल की काय महत्त्व आहे या पुस्तकाचं आणि कशा प्रकारे तुम्ही ते यू पी एस सीचं खरं तर हे पुस्तक आहे, परंतु आता आपल्याला माहिती आहे राज्यसेवा तर आपली पूर्ण यू पी एस सीची जोडी बहीणच झालेली आहे, त्यामुळे आपल्याला तिथे ते करणं मस्तच आहे. सो नक्की हे पुस्तक परचेस करा. हा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ज्यांना ज्यांना ई बुक परचेस करायचं असेल त्यांनी वर दिलेल्या क्रमांकावरती संपर्क करा. Thank you so much for watching. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.